नमस्कार, आपण पाहता Sangh Nayak News. आज आपण पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्यातील खुटबाव या गावात आलो आहोत. या खुटबाव नगरीतील दोन बहीण भाऊ ॲडव्होकेट स्नेहा थोरात यांची दिवाणी न्यायाधीश म्हणून नुकतीच निवड झालेली आहे आणि तसेच त्यांचे बंधू अनिकेत थोरात यांची कामगार आयुक्तपदी नियुक्ती झालेली आहे आणि त्यांचा या ठिकाणी लोकनेते माजी आमदार रमेश आप्पा थोरात आणि खुटबाव नगरीतील ग्रामस्थ यांच्या वतीने त्यांचा भव्य नागरी सत्कार या ठिकाणी संपन्न झालेला आहे. या दोन्ही बहीण भावांचे वडील या ठिकाणी GT Thorat आपल्यासोबत आहेत, तर याबद्दल आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत.
मी GK Thorat, खुटबाव, मुख्याध्यापक, जैन विद्यालय कासुर्डे आणि अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य माध्यमिक शिक्षक संघ TDM. खरं तर आज जो सत्कार झालेला आहे तो मी संपूर्ण खुटबाव ग्रामस्थांना समर्पित करतो, कारण लोकांची प्रेरणा असल्याशिवाय खरं तर पुढं जाता येत नाही. आणि हीच भूमिका ठेवून मी माझी वाटचाल करत असताना मुलांनी काहीतरी वेगळं आगळं काहीतरी केलं पाहिजे हा प्रयत्न मी ठेवला आणि माझ्या मुलांना तो सक्सेस करून दाखवला. खऱ्या अर्थानं कोणतीही गोष्ट जर करत राहिलं प्रामाणिकपणे, कष्टाने, मेहनतीने, तर कोणतीच गोष्ट अवघड नाही, ही माझ्या मुलांच्याकडून मी निश्चितपणे पाहून पाहिली. खरं तर या माझ्या मुलांचा आदर्श केवळ माझ्यापुरता न ठेवता मी माझ्या जैन विद्यालय असेल, तमाम आमचं खुटबाव ग्रामस्थ, खुडबावातील मुलं असतील, तालुक्यातील असतील, यांनी देखील या मुलांचा आदर्श निश्चितपणे घ्यावा आणि आपण देखील यांच्यासारखे MPSC UPSC pass होऊन आपल्या आईवडिलाचं, आपल्या ग्रामस्थांचं, आपल्या गावाचं नाव मोठं करावं असं मला वाटतं. धन्यवाद.
आपल्यासोबत ज्यांची दिवाणी न्यायाधीश म्हणून निवड झालेली आहे अशा ॲडव्होकेट कुमारी स्नेहा थोरात आपल्यासोबत आहेत. तर हे यश त्यांनी प्राप्त केलेलं आहे आणि त्यांचा नुकताच भव्य नागरी सत्कार खुटबाव नगरीत संपन्न झाला आहे. तर त्यांना काय वाटतं, त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेऊ.
नमस्कार, माझं नाव स्नेहा संगीता गोरखनाथ थोरात. 29 मार्च रोजी MPSC मार्फत घेतली जाणारी एक्झाम म्हणजे सिव्हिल जज ज्युनियर डिव्हिजन आणि ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट फर्स्ट क्लास याचा निकाल लागला आणि त्यात माझी न्यायाधीशपदी निवड झालेली आहे. नियमितपणे 8 ते 10 तास अभ्यास केलेला होता, पण खरं तर या यशामध्ये वाटा माझ्या आईवडिलांचा, माझ्या कुटुंबांचा, तसेच माझे मार्गदर्शक आदरणीय गणेश शिरसाट सरांचा आहे. आणि त्याचबरोबर आज जो सत्कार खुटबाव ग्रामस्थांनी माझ्यासाठी जो आयोजित केला, त्यांचे यासाठी खूप खूप आभार मानते मी आणि सगळे म्हणजे धन्यवाद.
युवकांना आणि विद्यार्थ्यांना आपण काय संदेश द्याल?
की आपण एखादं जर ठरवलं की करायचंच आहे तर नक्की मेहनत केली तर त्याचं फळ मिळतं. जर अपयश आलं तर खचू नका, पुन्हा पुन्हा प्रयत्न करा, एक दिवस नक्की तुम्हाला यश मिळेल.
आपल्यासोबत अनिकेत थोरात आहेत, ज्यांची नुकतीच कामगार आयुक्त पदावर नांदेड, परभणी, हिंगोली या विभागामध्ये निवड झालेली आहे आणि त्यांचा देखील या ठिकाणी भव्य नागरी सत्कार संपन्न झालेला आहे. तर त्यांना देखील या सत्कार प्रसंगी काय वाटतं ते आपण जाणून घेणार आहोत.
नमस्ते, मी अनिकेत संगीता गोरखनाथ थोरात. माझी राज्यसेवा 2021मधून सहाय्यक कामगार आयुक्त या पदी निवड झाली होती. मी सध्या नांदेड, परभणी, हिंगोली या तीन जिल्ह्याचा सहाय्यक कामगार आयुक्त म्हणून सध्या कार्यभार करत आहे. तर मी राज्यसेवेत करणाऱ्या किंवा इतर स्पर्धा परीक्षा देणाऱ्या मुलांना एवढंच सांगेल की तुम्ही कष्ट करत राहा, नशीब तुम्हाला नक्कीच साथ देईल आणि तुमच्या जीवनात किंवा संघर्षात तुमच्या आईवडिलांचा खूप मोठा रोल असतो. त्यांना कधीही कमी लेखू नका. त्यांच्या आशीर्वादामुळेच आज मला, माझ्या बहिणीला यश मिळालेलं आहे.
आपण खुटबाव नगरीचं नाव महाराष्ट्रामध्ये उज्ज्वल केलेलं आहे, तर या गावाबद्दल आपल्याला काय वाटतंय?
खरं तर खुटबाव गाव हे खूप चांगलं गाव आहे. या एक छोट्या गावात एक भव्य शैक्षणिक भैरवनाथ शिक्षक संकुल म्हणून एक भव्य शैक्षणिक संस्था कार्यरत आहे. इथे मुलांना खूप चांगल्या पद्धतीचं एज्युकेशन मिळत आहे आणि आम्हाला असं वाटतं की या खुटबाव गावामधून, या भैरवनाथ शिक्षण संस्थेमधून अजून अधिकारी घडावेत, यासाठी मी व माझी बहीण नक्कीच प्रयत्न करू.
खुटबाव नगरीमधील विद्यार्थ्यांना आणि युवकांना आपण संदेश काय द्याल?
संदेश, आम्ही जर एका छोट्या गावातून पुढे जाऊन जर दोघंही बहीण भावंडे एकाच कुटुंबातले क्लास 1 अधिकारी होऊ शकतो, तुम्ही सर्व होऊ शकता. फक्त मेहनत करा, स्वतःच्या प्रयत्नांवरती विश्वास ठेवा, स्वतःला फसू नका, कुटुंबाला फसू नका. तुम्ही मेहनत केली तर तुम्हाला यश नक्की मिळणार आहे. आणि खुटबाव ग्रामस्थांचा व खुटबाव ग्रामपंचायतीचा आमचा या सत्काराचा कार्यक्रम आयोजित केला, त्याबद्दल मी थोरात कुटुंबियाच्या त्यांचे हार्दिक हार्दिक आभार मानतो. धन्यवाद.